नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे आणि याच्या अगोदर आम्ही जे काही कर्जमाफीचा व्हिडिओ टाकला होता त्या संदर्भात त्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेल्या होत्या की दादा आमचं 2014चं कर्ज आहे, आमचं 2020चं आहे, आमचं माफ होईल का? त्यामुळे आपण 2014 ते 2024 पर्यंतच्या कर्जमाफी संदर्भातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, याचबरोबर ती कशी होणार, कोणत्या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आणि ते कर्ज माफ करायसाठी माफ होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत पाहा, जेणेकरून सर्व कर्जमाफीची माहिती शेतकऱ्यांना शेवटपर्यंत भेटेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्यांची कर्जमाफी तर होणारच आहे. आता ही कर्जमाफी झाली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होईल आणि झाली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होईल, परंतु 100% कन्फर्म आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. परंतु आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% होणार आहे. आता ही निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि निवडणुकीच्या नंतर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, हे दोन टप्प्यामधली कर्जमाफी थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जे शेतकरी 2014 ते 2019 पर्यंतच शेतकरी कर्जमाफीमध्ये कर्जामध्ये थकीत आहेत, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर होणार असल्याची चर्चा आहे आणि ही होणार सुद्धा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ही डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2014, 2015, 2016 या 3 वर्षातल्या कालावधीमधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत सरसकट होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 2015 पासून ते 2019 पर्यंत ती कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019 ते 2023 म्हणजे 2019, 2020, 2021, 2022, 2023 आणि आताचं वर्ष 2024 या सर्व कालावधीमधल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पण होणार आहे. आणि ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि हे संपूर्ण डेटा कलेक्ट करण्याचं काम शासन करत आहे, कारण की कर्जमाफीच्या हालचालींना सध्या वेग आलेला आहे. सरकारनं यंत्रणा कामाला लावलेली आहे कर्जमाफी संदर्भातला डेटा गोळा करण्याकरिता. मित्रांनो, जे काही फेब्रुवारी महिन्यामध्ये कर्जमाफी संदर्भात एक शासनाच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेलं होतं. मागील अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा अपडेट देण्यात आलेलं की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आमचं सरकार नव्याने चालू करणार. मग ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्याने कधीपासून सुरू होणार याची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी घेणार. परंतु जे काय अगोदरची थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे त्याच्या माध्यमातून मात्र 100% कर्जमाफी होणार. 2014 ते 2016 किंवा 2016 ते 2014 ते 2017 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे. 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे आणि ही कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर होणार आहे. आणि अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि सकारात्मक भूमिका सुद्धा अर्थमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, हे तर आता झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचं, परंतु दुसरी योजना ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की दोन लाखापर्यंत आमचं सरकार आले कर्जमाफी करेल. मग तशा पद्धतीने उद्धव ठाकरे सरकारने 2 लाखापर्यंत कर्जमाफी जाहीर केली. त्या योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2015 पासून ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. परंतु याही भरपूर शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंत कर्जमाफ झाली. परंतु जवळपास ज्या शेतकऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत कर्जमाफ झालं नव्हतं त्यांच्याही पुनर्गठनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमचं जर 2014 ते 2019 पर्यंत जर पहिलं कर्ज असेल आणि त्या सालभरावरती पुनर्गठन असेल, कारण की फडणवीसांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना पुनर्गठन दिलेली होती, त्यामुळे ते पुनर्गठन सुद्धा माफ झालेलं आहे, भरपूर शेतकऱ्यांचं माफ झालेलं आहे. मी त्याचे पुरावे सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे डबल ही कर्जमाफी कशी म्हणू शकतो की पहिलं कर्ज माफ होणं आणि पुनर्गठन कर्ज माफ होणं, त्याला डबल कर्जमाफी होऊ शकतो. स्वतः माझं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत झालेलं आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंत झालेलं आहे, म्हणजे पुनर्गठन त्याच्यामध्ये बसलेलं आहे. त्यामुळे पहिलं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेमध्ये बसलं आणि दुसरं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले, म्हणजे अशा पद्धतीने डबल कर्जमाफी शेतकऱ्यांना, पुनर्गठित शेतकऱ्यांनाही कर्जमाफी भेटणार. मग तुमचं जर तसं कर्ज असेल आणि पात्र असून जर तुम्हाला जर लाभ भेटलेला नसेल तर या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी त्या तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि ती कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार आहे. आणि एकूण 6,500 कोटी रुपयाची कर्जमाफी, त्यानंतर 864, म्हणजे आपण जर पाहिलं तर 7,500 पर्यंत 7,500 कोटी रुपयापर्यंतची कर्जमाफी जवळपास 7 ते 8 लाख शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. कारण की याच्या अगोदरची कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकरी आणि उर्वरित राहिलेले शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. त्यामुळे या दोन्ही कर्जमाफी योजनेपासून पात्र असून सुद्धा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 2014 ते 2019 पर्यंत ज्या काही शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही त्या शेतकऱ्यांना मात्र 100% ही विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही कर्जमाफी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सकारात्मक भूमिका अजित पवारांच्या माध्यमातून मांडण्यात आली, कारण की शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून जे काही अन्नत्याग आंदोलन करण्यात आले होतं त्या अन्नत्याग आंदोलनासाठी मग भेटीला बोलावणं आलं सरकारचं. त्यामुळे अजित पवारांसोबत रविकांत तुपकर साहेबांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर अगोदरच्या कर्जमाफी संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली, परंतु जे काही शेतकऱ्यांची नवीन कर्जमाफी आहे त्याच्याबद्दल मात्र शेतकऱ्यांसंदर्भात सकारात्मक सरकारने भूमिका घेतली नाही अशी माहिती रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मला तरी वाटते की आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही चालू असलेल्या नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, कारण की सरकारने घोषणा तर केलेली आहे परंतु सरकारच्या तिजोरीमध्ये सध्या पैसा नाही अशी माहिती सुद्धा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून व वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता नवीन जर कर्जमाफी करायची झाली तर जवळपास 40,000 कोटी रुपयाची आवश्यकता लागेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी सततचा पाऊस या सर्व नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी तर होणारच आहे आणि जर या सरकारने कर्जमाफी नाही केली तर दुसरं सरकार सत्तेवर येईल किंवा महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून तर सांगण्यातच आले की सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून एका शिबिरामध्ये माहिती देण्यात आली की आमचं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर जर आलं तर पहिली सही मुख्यमंत्र्यांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या फाईलवर असेल अशी माहिती सुप्रिया सुळेंनी दिलेली आहे. म्हणजे आता या चालू असलेल्या सरकारला सुद्धा धोका आहे की बा आपण जर कर्जमाफी जर नाही दिली शेतकऱ्यांना तर महाविकास आघाडीचं सरकार येईल, त्यांना मग ते सरकार कर्जमाफी देईल. कारण की महाविकास आघाडीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मतं महाविकास आघाडीकडे वळू शकतात. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारला तसं वाटतंय आणि जर महायुती सरकारनं जर आता जर कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांची मतं खरंच या सरकारला पडतील असं दोन्ही महायुती सरकार आणि महाविकास आघाडीचा असा संभ्रम आहे. आणि खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी ज्या सरकारनं केली त्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा सपोर्ट असेल, माझंही म्हणणं आहे तेच. त्यामुळे सरकार कोणतंही असो शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे हाच मोठा उद्देश आहे. परंतु सध्या कर्जमाफी याच्या अगोदरच्या शेतकऱ्यांची होऊ शकते, होणार आहे अशा बद्दलची माहिती माझ्यापर्यंत पोहोचली होती. मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.